मागील भांडणाची कुरापत काढून एका तरुणाला जबरी मारहाण, नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल. नांदगाव शहरालगत असलेले गंगाधरी येथील रहिवासी मधुकर शिंदे हा तरुण मेंढ्यांच्या वाड्यावर असताना त्याला लाकडी दांड्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करण्यात आली असून या प्रकरणी नांदगाव पोलिसात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भादवी कलम तीनशे सात प्रमाणे फिर्यादी विजय नारायण शिंदे, राहणार गंगाधरी, संशयित आरोपी भागीनाथ अशोक पवार, राहणार खैरनारवाडा गंगाधरी यांनी जखमी मधुकर नारायण शिंदे, राहणार गंगाधरी, गिरणानगर येथील मेंढ्यांच्या वाड्यावर असताना मागील भांडणाची कुरापत काढून जबरी मारहाण केली आहे. सविस्तर वृत्त असे की फिर्यादी मधुकर शिंदे हा गंभीर जखमी असल्याकारणाने त्यास मालेगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान फिर्यादीचा भाऊ मधुकर नारायण शिंदे यास मागील भांडणाची कुरापत काढून गिरणानगर येथील मेंढ्यांच्या वाड्यावर जीवेठार मारण्याच्या उद्देशाने दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी लाकडी दांड्याने डोक्याला जबरी दुखापत करून छातीस व पोटाला देखील मारहाण करण्यात आली आहे. म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, जमादार आहेर पुढील तपास करीत आहेत.
Maharashtra twenty four news, Nandgaon.